चला आता पुन्हा एकदा एरकन उचलून बघूया. बरंच वेळ खेचलंय आणि आता उचलायला घेतलं. बघा हिटी उचलत नाही, हिटीला चिखल जाम लागलाय. दोन बसची होती एवढी कोलंबी आहे. बघ यश वरती तुकतं तर मोठा बचका भरलाय, हात भरलाय एकदम. चल घे देखा तेव्हा अजून दुसरा बचका. मस्त मोठी मोठी पिसांना तर बरं वाटते, म्हणजे लवकर आखी भरेल.
आखी मग
वा भारी, एकच नंबर. पातलकर कशी पातलकर अशी समजून नाही व्हायची. अशी पातल केल्यानंतर बघा कवरी कोलंबी जमा झाली ते. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, जवळजवळ 2 महिन्याच्या नंतर आम्ही मासेमारी करण्यासाठी समुद्रावर उतरलो आहोत. नोव्हेंबर आणि डिसेंबर या 2 महिन्यामध्ये आमची बोट पूर्णपणे बंद होती, कारण थंडीचे दिवस सुरू आहेत आणि थंडीच्या दिवसामध्ये बोटीला मासली भेटत नाही. तर 2 महिने आम्ही घरीच होतो आणि आता जेवणासाठी आम्ही मासे पकडायला आलो. बघूया काय भेटते ते. आपल्याजवळ आज एरकन आहे आणि या एरकनने आपण मासे पकडणार आहोत. आपल्याबरोबर यश आणि प्रिन्स आहे. तिघेजण आपण मिळून ही आजची मासेमारी करणार आहोत. काय सांगू नाही शकत, कारण 2 महिन्यानंतर आज मी पाण्यामध्ये स्वतः उतरतोय. काय मासेच नसतात थंडीच्या टायमामध्ये, पण आज आपण आलो आहोत. घरी बसून बसून कंटाळा आला म्हणून काहीतरी मासेमारी करून बघूया. चला मित्रांनो, आता दुपारची वेळ आहे आणि पाणी समुद्राचा खाली गेला आहे म्हणून आम्ही कोळंबी पकडण्यासाठी आलो आहोत. 2 महिन्याच्या नंतर बघूया आता आपली मासेमारीला सुरुवात कशी होते. चिखल जाम आहे या ठिकाणी, बघा चालतो ना ते, इथेच बघा चिखल किती आहे. चिखलामध्ये एरकन खेचायचं आहे
एक गन्नच माणूस
नाही
हो
मला बघू. चला मित्रांनो, एरकन आता उघडलंय आणि मारायला आपण सुरुवात करू. एके बाजूला यश राहतोय आणि दुसऱ्या बाजूला प्रिन्स राहते. दोघं जण एरकन खेचतील. थोड्या थोड्या वेळानंतर आपण एरकन उचलून बघूया. चला एरकन खेचायला केली सुरुवात आणि बघूया एरकनमध्ये कोळंबी उडते की नाही ते. चिखलाला टेका.
टिकला टिकला
नवीन आकी आणली, नवीन आकीचा आज मुहूर्त होणार आहे. कोळंबी भेटली पाहिजे बस. पाणी जाम थंड आहे त्याच्यामुळे मासे कमीच असतील.
एक बी नको कोलबी रे.
झाला कवडा उडतो त्या
आवर आवर जरा आवर घे, त्याच्या त्या डगर येते.
लांबाला उडाला.
आवर नाही बघा बघा मित्रांनो, एक कोळंबी उडाली, पण उडणारी कोळंबी सापडत नाही. जी चिखलामध्ये गाडून राहते तीच आपल्याला या एरकनमध्ये सापडेल. 5 मिनिटापर्यंत खेचायचं आणि पहिले एरकन उचलून बघू. त्या बेनलेल त्यावर. बस शिदे झाला आता टाट रे दोघं. मित्रांनो बराच एरकन खेचून झालाय आणि आता आपण एकदा उचलून बघूया. पहिल्या वेळचं एरकन आहे तर कशी कोळंबी देते आपल्याला अंदाज म्हणून एक उचलायला लागेल. तू का बघा एरकन उचललंय आणि चिखल बघा किती लागलाय. वैली बघ एटी बुल्ले बघ तारो अजून वरती तर कोलबी गेली लांब रे. सगळं धरू एकदम माझं तसं ना चिंती नको तो. पहिल्या वेळचं एरकन आता गोळा करायचं घेतलंय आणि बघूया. कोलंबी तर दिसते थोडीफार. बाबा मस्त कोलंबी आले. एटू कर एकदम पाशी घे, चिवणं कर सरकं तुका चिवणं. एक मिनिट. बघा पहिल्या वेळची कोलंबी आणि गोडा मसाला आहे, गोडा छोटासा गोडा आलाय, याला पण सोडून देऊ. आणि कोलंबी बघा मस्त आहे कोलंबी, कचरा काहीच नाही पाण्यामध्ये, एकदम साफ पाणी आहे आणि कोलंबी पण मस्त आहे. घ्या, मोठ्या मोठ्या साईजची कोलंबी घे बरोबर. आकी उभी धर. नवीन आखीचा मुहूर्त झाला कडक एकदम. 2 बसके कोलंबी आले. बारीक जाऊन दे धर घे.
चला मस्त कोलंबी भेटली. पहिल्याच एरकनमध्ये आपलं काम झालं. चला आता परत खेचायला घेऊ लगेच. आता आपण समोरच्या दिशेला जाऊ.
ना आमचा कसं लगे गण आहे का ना जास्ती आमचा लगेच कवलते
चल टेको एटू ना एटू टेकून. चला मित्रांनो, आता लगेच दुसरं एरकन खेचायला चालू केलं आहे. आणि ही बघा मस्त कोलंबी भेटली. कधीपासून सुके मासे खायचे होते ते, आता मस्त कोळंबीचं जेवण भेटेल. बघा कोळंबी उडते पाण्यावर. पाण्यावर कोळंबी उडायला लागली की समजायचं की पाण्यामध्ये आहे कोळंबी. त्याच दिशेने आपण मग एरकन सरळ पुढे खेचत खेचत जायचं. मित्रांनो दुसऱ्या वेलचे एरकन आता बरंच खेचून झालंय, तर उचलून बघूया. यश तुका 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 तुका. एरकन उचलायला खूप घाई करायला लागते, म्हणजे जेवढी लवकर आपण एरकन उचलू ना तेवढी कोळंबी आतमध्येच अडकून राहते, नाहीतर कोळंबी पळून जाऊ शकते. बस मदनचं मास धर पहिला, मदनचं मास बेन ना आता दांडी टाकत आणशीन. हां त्या बार धर मधले मासा हो. दोन दोन एकूट करता ऐसा बारण रे यश, बारणोर त्याला बारणोर डगरन झालं तो बारणोर. प्रिन्स तू या अंगावर त्याचे, तू नको जाऊन तरी यश. एरकन गोळा करते ना तशी आपल्याला कोळंबी दिसते. इथे कोळंबी साचलेली दिसते. अजून तर कमी आली ना. बघा मित्रांनो दुसऱ्या वेलच्या एरकनमध्ये कमी आले, म्हणजे आपल्याला पहिले एरकन खेचलं होतं ना तिथेच मारायचं आहे. सोड ते बघ कोलबी गेले बघ पण एक वाकटी पण आले, वाकटी जित्ते आहे, वाकटी वाकटी एकदम जिवंत आहे. गेली सोडले सोडले. घोडे पण बारीक बारीक जाम आल्या. चला घे. बघा पहिल्या एरकनमध्ये आली आणि त्याच्या अर्धीच कोलंबी आले. बारकी बारकी मावऱ्यांनी सगळी आपण पाण्यामध्ये सोडू. कोलबी घे, कोलबी घे, टाईम नको. बघा एक मोठी बघा किती आले बारीक, एकच बचका एवढी कोलबी आले, पण सर्व मस्त मोठी मोठी आले.
म्हणतो खाई.
असं नाही यायला बघायचं आता. तुक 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 पटापट कोलब्या कोलब्या तुक बस बस. आता बारीक मासे आपण सोडून देऊ पाण्यात.
एक दोन
मस्त कोळंबी भेटली बघा, एक जेवणाचं काम जाईल आपलं. चला तू काय का चिक्कल लागला. इसको इसको पहिले इसको और तो इसको. बघा एरकन गोळा करायला घेतलंय, पेटीला चिक्कल लागला. पहिली बुल्ली बघ. आले जरा कोलंबी आता. टाट धर, टाट धर, तुझा हात वरती ठेवायचा. हां यश गोळा करते एरकन आणि बघूया या टायमाला तरी चांगली भेटली पाहिजे. दांडी बघ, बुडते बघ दांडी, तुझी दांडी बघ पहिले. अजून एकोटून अजून एकोट कर, एकोट कर, तुझं तुझं चालव बस.
काय नाही.
ते नाही, ते मांस धरव मांस.
निकला ऑनली मार.
हां ते बघ, ताव नको बिगले बघ.
नाही नाही ऑनली.
अजून एकोट करायला पाचशे कर एक एकोट कर, तुझे अगदी पाचशे घे का. बघा एक रावस पण आला एरकनमध्ये, छोटंसं आहे, त्याला सोडून दे. रावसूल पाण्यामध्ये टाकीला. आणि कोलंबी बघा, थोडंच एरकन खेचले पण मस्त मोठे मोठे पीस आले कोलंबीचे. जा बस करा. चला थोडी थोडी आपल्याला एरकनमध्ये कोलंबी गोळा करायची आहे. जास्त कोलंबी नाही आहे, थोडी थोडीच आपल्याला गोळा करायची आहे. बघा मस्त मोठी मोठी कोलंबी आणि सर्व जिवंत आहे. आपण पाण्यामध्ये टाकी ठेवले.
हो.
आता खोल पाण्यामधून एरकन खेचायला घेतलंय, कमरेच्या वरती पाणी आहे. तर एकदा उचलून बघूया. चला बघा एकदा दुकानं, चिखल जाम आहे या ठिकाणी. बघा दांड्याला चिखल लागलाय आणि आतमध्ये जातोय, इथे वर नाही. टाट ओरो मास, मास टाट ओरो पहिला.
वैली बघ वैली ना.
हां ओरो ओरो वैली बघ.
ओय बघ रे खोली.
ये मेरा
दिसते कोलबी हाय,
ना.
फुल जाए.
बघूया आता. खोल पाण्यामधून खेचले तर आशा आहे जास्त कोलंबी येईल असं. शेवटी काय आहे ते समजेल, सर्व एकत्र केल्यावरतीच समजते. आले याच्यामध्ये चांगली कोलंबी आलेली दिसते. ते कमान त्या साईडनं लाईटचा मास धरू. हां तुला एक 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 कोपऱ्यावर. वा बघा अशीच ठेव. कचर तुको जरा 4-5 पिशव्यान ते काढ कागद काढते.
टाकतो टाकतो.
बघा कोलंबी पोहताना दिसते मस्त. जरा पाणी पोहती ठेव, कोलंबी पोहती ठेव, पोहती ठेव.
अरे बुराला ठेव और बस.
बघा मस्त कोलंबी आहे, पोहताना दिसते. बड्ड सोडवते डोमाला एक, ते डोम्याला पण पाण्यामध्ये सोडू.
नाही बा.
टाट धरून आकाश घे. दाखव असं हे बघ जरा तू तुकतं ठेव.
घेऊ घेऊ घेऊ. आहे बिजी मोठे
एरकन दांडा दांडा तरी प्रिन्स
बघ.
असं हात उघड, हात उघडून दाखव. बघा मस्त मोठे मोठे पीस आहे कोलंबीचे. घे डायरेक्ट बस घे. मस्त आली, जशी पहिल्या एरकणमध्ये आली ना बोनीला तशी कोलंबी आली. दोन मोठे बसके
मोठे मोठे घेतो.
घे सगळे, बसका मार, बसका मार सगळे, एकूट कर, एकूट कर. येते तुरी घे. बस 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 बस. बघा मस्त कोलबी आली. अशीच आपल्याला आली ना की जेवणाचे काम आपल्या आरामात होते.
ये कैसा घ्या खा रहे हो पण.
चला आता पुन्हा एकदा एरकन उचलून बघूया. बरंच वेळ खेचलंय आणि आता उचलायला घेतलं. बघा हेटी उचलत नाही, हेटीला चिखल जाम लागलाय. बाबा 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 हेटी निघत नाही पाण्यामधून. बघा सगळं चिखल लागलाय.
मदन सिद्धर, मदन सिद्धर बेंच नको द्यायचं ना, मदन सिद्धर.
तुका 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 कोलबी गेली ती बघ, हातापत आई कोलबी आहे ती बघ मंगारी गेली गेली ती बघ. हाय तुका मदन टाक. वायली बघ, वायली ना चाल तुके ना.
वैलिंग कोलबी पण आले. चला घरात जायचं टाइम दिलो.
सरक सरक हे करू गुड कर.
भात गेला कॉल बरोबर.
नाही येऊन दे, तसं येऊन दे. बरं आहे, बरं आहे, येऊन दे बस. बघ प्रिन्स तुझं तुका वरती पाण्याच्या वरती तू अगदी
राजा
जसं 500 लसं कमी कमी करतो मग. मग यश आता गोला करते इरकन आणि कोलंबी पण डोक्यावर लागलं म्हणजे.
यश बरोबर कर.
हेटी बघ, हेटी बघ तू त्याच्या पाण्यावर तू लक्ष ठेव.
ठीक आहे मेरे को.
वा
व्हेरी ब्युटिफुल.
मस्त काम झालं आज. कचरा कमी आहे आणि त्याच्यामुळे बरं वाटतं इरकन खिचायला पण मस्त वाटते. कचरा कमी आहे जाम. ही दांडी अशी ते प्रिन्स तुझ्या हाताने सोड ते मास सोडून दांडी तर. हां अजून 500 घे. बघा कोलंबी किती आहे ते.
मानलं.
हे बघ बेना झाल, जास्ती टिंबू नको पाण्यात. कोलबी बेना झाल, कोतला कमी झाला ना.
दोन बसके.
दोन बसकी होती एवढी कोलंबी आहे. बघ यश वरती तुकतं तर मोठा बचका भरला आहे, हात भरला एकदम. चल घे देखो तेव्हा अजून दुसरा बचका. मस्त मोठी मोठी पिसांना तर बरं वाटते, म्हणजे लवकर आखी भरेल.
हाकी मग
वा भारी, एकच नंबर. पातलकर कशी पातलकर अशी समजून नाही व्हायची, अशी पातल केल्यानंतर बघा कवरी कोलंबी जमा झाली ते. मस्त काम यश, मजा आली ना? आजचा पहिलाच दिवस होता एरकन खेचण्यासाठी आणि सक्सेसफुल दिवस आहे. म्हणजे पहिल्या दिवशी तरी आपल्याला आपण अंदाज केला त्याच्यापेक्षा जास्तच कोलंबी भेटत आहे. गाठ नको मारू दे बस अशी. चला मित्रांनो, लांबपर्यंत एरकन खेचलं आहे, खूप लांबून आलं आणि हो चलू चल. बघा मोठी एक कोलंबी उडाली, एरकन उचलायची वेळ झाली होती आणि त्याच टायमाला एक कोलंबी उडाली मध्ये.
मग ना घे ते बेन तू घेते.
टांगतं घे, टांगतं घे, टांगतं घे, अजून तराव उरेल कोलबी ती.
हा वैली वैली वैली
ती बघ ताई, ती वाहिली हो बघ. हा पाया दोरी नको एकट करू, दोरी लास्टला पहिला मदांची मासा वाटवत जा बस. वरती तू, वरती तू अजून कोलबी उरी मारी, कोलंबी उडालेली आतमध्ये आणि तसंच आम्ही एरकन उचललं. बघा उडते, बघा ती बघ पहिली गेले बघा, पहिलीवरती कोलंबी उडते. खूप मोठं एरकन खेचलं आहे तर कोलंबी 100% यायला पाहिजे, जास्त यायला पाहिजे कोलंबी. मोठं एरकन खेचलं ना की जास्त कोलंबी येते.
मास टाका का सगळी दाखवा तुमची. ए विजय दोन टाक दोरी नको घ्या, मास गेला निघला
बघा कोलंबी आली एके ठिकाणी.
माझ्यापेक्षा अरो अद्या
जाऊन दे, पाचशे जाऊन दे, प्रिन्सच्या पाचशे जाऊन दे.
अरो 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 अरो
अरे ती पातली कोलबी तू, पातली कोलबी उरी मारेल. हां हां पेका गाठ टाकीला.
मी कोण घरवाले करते निघली ना.
पातली कोलबी उड्या मारते ना. बघा ही पातली कोलंबी म्हणतात, ही एरकणमध्ये खूप उड्या मारते, म्हणजे सहजासहज भेटत नाही, लगेच उडी मारून ती बाहेर पळून जाते. घे लाखीमध्ये टाकू, मदनात घाल. आणि बघा ही कोलंबी बघा किती आली ते. जेवढा मोठा एरिया आपण पार करू ना तेवढी कोलंबी भेटण्याची शक्यता वाढते. वाव जबरदस्त आहे. दोन बचके आली म्हणजे खूप जाईल.
बघा एवढी कोलंबी आलेली आहे. भारी काम. काय करता, थकले नाही? जाम भागलो कारण चिखल जाम आहे, थकवा होते.
जाम भागलं.
जबरदस्त, पण मजा आली. म्हणजे कोलंबी येते त्याच्यामुळे जास्त थकवा जाणवत नाही, नाहीतर एवढ्या तर आपल्याला घरी जायला पाहिजे होतं. चिखल जाम आहे, पाय दुखायला लागले आणि हात पण दुखतात जाम. <coughs> घेता अजून एक, अजून एक केस. चला एक अजून. तू का? हो हो हो, वरती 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 पालेल आता. वळली ना जाल बघ.
नाही जावाची ती
वरती तुको, वरती तुको.
ले
एरकन उचललंय आणि एरकन उचलताच एक मोठी कोळंबी उडालेली. अजून ती आहे एरकनमध्ये बसून आहे ती तशी.
कचरा का
नाही घे पहिले पाचशे जाऊन दे.
ते पहिला पांढरी धरायची.
हां 500 जाऊन दे. तर तर ठेव. ओ
हरो हरो धराल रे.
दिसते.
मग माझी पाशी माहिती आहे म्हणजे आमच्या पाशी
हां येऊन दे, आवर घे घे एक एक कोपरा घे.
लाग उडी मारते. हा
नाही नाही सुकं पडलं कपडे तिथं.
सुखी भरल्या उभी मारी.
यश पिशवी बघ, पिशवी काय पहिले बघा. ही पातळी कोलंबी, कोलंबी आहे नाही
नाही
बघा. ही कोलंबी ना उडी जाम मारते एरकनमध्ये. दर एरकनमध्ये एक दुसरी येतेच येते कोलंबी. दोन्ही कोलंब्या वेगळ्या वेगळ्या बघा, दोन्ही अलग. आणि जी सफेद आहे ना ती उडी मारते बघा. कोलंबी कमी आली. चला आता घरात जाऊ.
काय
सगळी एकूट कर, एकूट कर सगळी एकी हाताने अशी. पहिला टेकोनाचं मांस पालतो एकूट कर त्याच्यात.
का बस काय कर आता ऐसा नाही कर.
हां असं
ठीक आहे
जरा बघ परेल काय एरकन तर बघा. एकच बचकाला एवढे एरकन खेचल्यानंतर
सही सोडते
एवढीच कोलंबी आली. तर चला घरी जाऊ आता. बरीच आपण एरकन खेचलं. किती आपण 2 तास आपण एरकन खेचलं. 2 तासामध्ये ही कोळंबी भेटले. मस्त काम झालं, तिघांचं जेवायचं काम झालंय. तर आम्ही जाऊ आता घरी. चला एरकन आता गोळा करायचं घेतलंय. घरी जाण्यासाठी गुंडाळून ठेवतो. पाणी पण आता भरायला लागलंय.
तुझी जाऊ
<coughs> एक एक यायला ऐसा एरकन नाही लाव आवर राहा दोघं जण दांडी किती आवर. हा हे सगळं इथे ताणू दे बस गुंडा. एरकन आता गोळा करायला घेतलंय म्हणजे फायनल घरी जाण्यासाठी एकदाच फायनल गुंडून ठेवतो.
मावर नाही ना काय.
नाही पैसे.
चला बस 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 बस, माकून झालं. चला मित्रांनो, आता मी घरी चाललो आहोत आणि तुम्हाला एकूण कोळंबी घरी गेल्यावरती दाखवू, जेव्हा आपण वाटप करू कोळंबी. आता एरकण घेतलंय आणि चालले आहो घरी, कारण समुद्राची भरती वरती आली आणि कोळंबी भेटायची कमी झाली. तरी पण बघा प्रिन्सच्या हातामध्ये आखी आहे आणि बघा कावरी कोळंबी आहे ते. तिघांना भरपूर जाईल, जेवणासाठी भरपूर आहे. सगळी कोलबी जिवंत आहे, सुकट होता हाताला, जिती जिती कोलबी. चला बारीक काम. मित्रांनो आता मी घरी आलो आहोत आणि कोलंबी आता पलटी करायची आहे. सगळी भेटलेली कोलंबी आपण आता एकत्र रिचवून दाखवू एका ठिकाणी. बघा
बघा.
बारीक काम. बघा सगळी जिवंत कोलबी आहे. ॲस्टेल पण आलाय, मामाच्या घरी आलाय ॲस्टेल. ऐ धर, हे बघ कोलबी. अर्धा कर, अर्धा कर कोलबी, कोलबी दा कर. जित्ती कोलबी आहे ना, जित्ती आहे ना कोलबी, जित्ती आहे बघ, हे बघ, हे बघ जित्ती आहे,
हे बघ.
जित्ती आहे ना कोलबी. चला मस्त भरपूर भेटले कोलबी. तिघांना जेवणाचं काम होईल आणि सगळी मोठी मोठी कोलबी आहे बघा, त्याच्यामध्ये बारीक कोलबी नाही, म्हणजे निवडायची गरजच नाही लागली, सगळी डायरेक्ट भरायला लागली बस. भारी काम. चला मित्रांनो आता आपण कोलंबी वाटप करून घेऊ. ॲस्टेल खाशील कोलबी? कोलबी पीस खाशील? चला तिघांना आपल्या 3 वाटे करायच्या. बघा व्यवस्थित 3 वाटे केल्या. ये प्रिन्स धर, ये तर
बिजी.
बस बिजी 500 500. बघा तिघांना 3 जेवणाची कोळंबी वाटप करून झाली. बघा मस्त काम झालं आज, मजा आली. हा ये आवाज इधर पिशवी घ्या काम. ये तू ये.
मित्रांनो, खूप दिवस झाले आपले व्हिडिओज येत नव्हते, कारण समुद्रामध्ये मासलीच नव्हती. म्हणजे थंडी सुरू झाली की आपण मासेमारीला जात नाही, बोटी पण बंद असतात आणि किनाऱ्यावर पण मासली येत नाही. तर खूप दिवसांनी आज मासेमारीला गेलो. प्रिन्स होता, यश होता आणि मी. तरी खूप मस्त कोळंबी भेटली. तिघांना दोन दोन जेवणं होतील एवढी कोळंबी भेटले. मस्त काम जाईल. तर मित्रांनो, तुम्हाला आजची मासेमारी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवाराचा हिस्सा व्हा आणि अशा छान छान व्हिडिओंचा आनंद घेत राहा. व्हिडिओ लवकरच, तोपर्यंत bye bye, take care, tata.